नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कांद्याविषयी थोडी माहिती देणार आहे. तरी बघा मित्रांनो, कांदा आता पोहोचण्यासाठी सुरुवात झाली आहे आणि त्याची मान बघा किती जाड आहे, एकदम भयानक त्याचे तेल आहे स्टेजवर. तर आपण इकडं मादन कंपनीचं चोवीस चोवीस खत सोडलं होतं ड्रीपद्वारे. तर हे ड्रीपवर कांदे लागवड केले आम्ही आणि तुम्ही बघू शकता कांद्याची साईज पण एकदम भारी आहे. बघा किती जाड मान झाली आहे, म्हणजे अजून कांद्याची साईज भरपूर व्हायची आहे. तर असा काही आपला प्लॉट आहे बघा कांदे. तर त्याला आपण आत्ताच पाणी दिलं आहे ड्रीपने. तर आता कांदे अडीच महिने झाले, तर अजून अर्ध्या महिन्यात म्हणजे एक महिना तरी कांदा आपले निघून जाईल. आणि आता सध्या कांद्याला भाव पण एकदम योग्य चालू आहे, तीन ते चार हजारपर्यंत कांद्याचे भाव चालू आहे उन्हाळ कांद्याचे. तर आता लाल कांदे संपतच आले म्हणून उन्हाळ कांद्याला भाव आला आहे. आणि आपण त्याच्याच शेजारी कांद्याचं बियाणं लागवड केलं आहे, म्हणजे डोंगळे लावले. तर हे उन्हाळ्याचे आणि असं काही आपलं शेती कांदे एकदम भारी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.